तुम्हाला माहीत आहे का, जगात काही लोक असे असतात जे नवीन काहीतरी तयार करतात, जे शून्यातून एक बनवतात. बाकी सगळे फक्त एकावरून अनेक बनवतात. आज आपण बोलणार आहोत अशाच एका पुस्तकाबद्दल ज्याने जगातील प्रत्येक स्टार्टअप विचार करण्याची पद्धत बदलली. Zero to One, Peter Thiel यांचं पुस्तक. हे पुस्तक सांगतं की यशस्वी व्हायचं असेल तर स्पर्धा टाळा, कॉपी करू नका आणि काहीतरी युनिक बनवा. ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल, यश हे गर्दीत नाही तर नवीन दिशा देण्यात आहे. चला तर मग जाणून घेऊया झिरो टू वन मधले जबरदस्त लाईफ चेंजिंग विचार BookBoli सोबत. शून्यातून एक, झिरो टू वन म्हणजे काय? पीटर थील म्हणतो, जगात दोन प्रकारचं प्रगतीचं स्वरूप असतं. एक, हॉरिझॉन्टल प्रॉग्रेस, म्हणजे जी आधीच अस्तित्वात आहे त्याची नक्कल करणे, उदाहरणार्थ चायनीज मोबाईल्स बनवणाऱ्या कंपन्या. दोन, व्हर्टिकल प्रॉग्रेस, म्हणजे नवीन काहीतरी तयार करणे जे आधी कधीच नव्हतं. हाच zero to one. Zero to one म्हणजे फक्त व्यवसाय नाही, विचार करण्याची नवी पद्धत. सगळे लोक बघतात काय चाललंय, पण यशस्वी लोक विचारतात, काय अजून नाहीये जे मी निर्माण करू शकतो? उदाहरणार्थ, इलॉन मस्कने फक्त कार बनवल्या नाहीत, तर इलेक्ट्रिक कार कल्चर तयार केलं. जेफ बेझोसने फक्त दुकान नाही उघडलं, तर ऑनलाईन खरेदीचं संपूर्ण जगच रूप बदलून टाकलं. हे लोक झिरो टू वन गेले. थील सांगतो, जग बदलायचं असेल तर कॉपी नको, क्रिएट करा. आणि हेच आजच्या प्रेक्षकांसाठी मोठं शिक्षण आहे. तुमचं जीवनसुद्धा एका स्टार्टअपसारखंच आहे. तुम्ही दररोज काय नवीन शिकलात, काय निर्माण केलं, हेच तुमचं झिरो टू वन आहे. स्पर्धा वाईट का असते? आपल्याला शाळेत शिकवलं जातं, स्पर्धा चांगली असते, ती आपल्याला वाढवते. पण पीटर थील म्हणतो, स्पर्धा म्हणजे विध्वंस. तो म्हणतो, "Competition is for losers." का बरं? कारण जेव्हा दोन कंपन्या एकाच गोष्टीसाठी झगडतात, तेव्हा त्यांचा फोकस ग्राहकावर नसतो, तर एकमेकांवर असतो आणि अशा स्पर्धेत नफा कमी होतो आणि इनोव्हेशन मरतो. उदाहरणार्थ, टॅक्सी कंपन्या उबरशी स्पर्धा करत राहिल्या, पण उबरने संपूर्ण ट्रान्सपोर्ट सिस्टम डिजिटल करून टाकलं. म्हणजे उबरने स्पर्धा नाही केली, नवीन कॅटेगरी तयार केली. याचा जीवनात अर्थ असा की जर तुम्ही तुमच्या क्षेत्रात स्पर्धा करत असाल, तर तुम्ही अजून इतरांसारखेच आहात. पण जर तुम्ही स्वतःचा पाथ तयार केलात, तर तुम्ही लीडर व्हाल. म्हणून पीटर थील सांगतो, "Don't compete, build monopoly." Monopoly म्हणजे लोकांवर अन्याय नव्हे, तर काहीतरी इतकं युनिक बनवा की दुसऱ्याला तुमच्यासारखं बनता येणार नाही.
यशस्वी स्टार्टअप कसं तयार करायचं? पीटर थिल म्हणतो, "Every great startup begins with a secret." म्हणजे अशी कल्पना जी जगाने अजून ओळखली नाही. यशस्वी स्टार्टअप बनवण्यासाठी चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, विजन. तुम्ही फक्त प्रॉडक्ट नाही बनवत आहात, तर भविष्य तयार करत आहात. उदाहरणार्थ, स्पेसएक्सचं ध्येय आहे मानवाला दुसऱ्या ग्रहावर पोहोचवणं. दोन, टीम. योग्य लोकांची निवड करा. तुमचा टीम हा कल्चर तयार करतो, कंपनी नाही. थील म्हणतो, "A startup is a tribe, not a company." तीन, टायमिंग. योग्य कल्पना चुकीच्या वेळी आली तर ती फसते. यूट्यूब एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आलं असतं, कोणी वापरलं असतं का? चार, फोकस. सुरुवातीला सगळं करू नका. एका गोष्टीवर जिंका, नंतर विस्तार करा. ही शिकवण प्रत्येकासाठी लागू आहे. तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा स्वतःच्या आयुष्याचं ब्रँड तयार करत असाल, फोकस आणि विजन हेच यशाचं सूत्र आहे. भविष्याचा विचार करण्याचं कौशल्य. थील म्हणतो, आजच्या काळात बहुतेक लोक भविष्याबद्दल विचारच करत नाहीत. ते फक्त आज काय करायचं याचं उत्तर देतात. पण उद्याचं जग बनवायचं असेल तर विचार लाँग टर्म असायला हवा. थील डेफिनेट ऑप्टिमिझम ह्या शब्दाचा उपयोग करतो. तो म्हणतो, काही लोक ऑप्टिमिस्ट असतात, पण वेग म्हणजे अस्पष्ट. ते म्हणतात भविष्यात सगळं चांगलं होईल, पण कसं होईल ह्याचं त्यांच्याकडे उत्तर नसतं. पण डेफिनेट ऑप्टिमिस्ट म्हणतो, मी भविष्य घडवणार आहे आणि माझ्याकडे त्याची प्लॅन आहे. ह्याच पद्धतीने ॲपल, गुगल, टेस्ला उभ्या राहिल्या. त्यांनी भविष्याची कल्पना केली आणि ठोस प्लॅन बनवला. म्हणून थील सांगतो, "Don't predict the future, create it." तुमचं जीवनसुद्धा असंच आहे. भविष्य काय होईल हे बघण्याऐवजी काय बनवायचं हे ठरवा. फाउंडर्स आणि विजनरीज वेगळं का विचार करतात? थील सांगतो, प्रत्येक मोठ्या कंपनीमागे एक थोडा वेडा फाउंडर असतो. तो वेडा म्हणजे क्रेझी नाही, पण जगाला वेगळ्या दृष्टिकोनातून बघणारा. Elon Musk, Steve jobs, mark Zuckerberg हे सगळे लोक वेगळं विचार करत होते. त्यांच्याकडे सिक्रेट नॉलेज होतं जे बाकी लोकांना दिसत नव्हतं. थील म्हणतो, "Brilliant thinking is rare, but courage is rarer." म्हणजे विचार सगळे करतात, पण कृती करणारे कमी असतात. फाउंडर म्हणजे असा व्यक्ती जो दिसतं त्यावर विश्वास ठेवत नाही, तर जग बदलण्यावर विश्वास ठेवतो. आणि हे फक्त व्यवसायासाठी नाही, तुमच्या जीवनातही लागू होतं. जर तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल तर तुम्हाला समाजाच्या नॉर्मलपासून बाहेर पडावं लागेल. सिक्रेट शोधा. जग अजून काय ओळखलं नाही?
थील एक जबरदस्त प्रश्न विचारतो, What important truth do very few people agree with you on? म्हणजेच असं कोणतं सत्य आहे ज्यावर फार थोडे लोक तुमच्याशी सहमत आहेत? हाच प्रश्न तुम्हाला तुमचं झिरो टू वन सिक्रेट देईल. उदाहरणार्थ, जेव्हा एअरबीएनबी सुरू झालं तेव्हा लोक म्हणाले, कोणी घरात अनोळखी लोकांना राहू देईल का? पण फाउंडर्सने असा सिक्रेट ओळखला की लोकांना विश्वास देण्याची संस्कृती निर्माण होऊ शकते. टेस्लाच्या वेळी सुद्धा लोक म्हणाले, इलेक्ट्रिक कार मार्केट नाही. पण मस्कला माहीत होतं की भविष्य इलेक्ट्रिक आहे. जीवनातही असंच आहे. लोक जे नाकारतात तिथेच तुमचं पुढचं सोनं दडलं आहे. भविष्य तयार करण्याचं ध्येय. थील सांगतो, आपल्या काळात लोक भविष्य तयार करण्याऐवजी वर्तमानात अडकले आहेत. ते आज पैसे कमवा ह्या विचारात जगतात, पण दहा वर्षांनी काय बनवू शकतो हा विचार करत नाहीत. भविष्य तयार करण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक, लाँग टर्म विजन. आजचा प्रयत्न म्हणजे उद्याचं फळ. दोन, करेज टू बी डिफरंट. वेगळं विचार करणं म्हणजे धोका नाही, ती संधी आहे. तीन, बिलीफ इन क्रिएशन. जग अजूनही नवीन गोष्टींसाठी खुलं आहे. थीलचा मुख्य संदेश आहे, We need new technology, new thinking, new builders. आणि हे फक्त सिलिकॉन व्हॅलीसाठी नाही, तर प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. तुम्ही शिक्षक असाल, कलाकार असाल किंवा यूट्यूबर असाल, तुम्ही जर काहीतरी वेगळं निर्माण करत असाल तर तुम्हीच तुमच्या क्षेत्राचं पीटर थील आहात. ऑथर मेसेज. पीटर थील यांचा संदेश आहे, You are not a lottery ticket. म्हणजे तुमचं यश हे नशिबावर नाही, तर विचारांवर आणि कृतीवर अवलंबून आहे. जर तुम्ही इतरांसारखे विचार कराल तर इतरांसारखेच राहाल, पण जर तुम्ही काहीतरी झिरो टू वन बनवलत तर जग तुमचं नाव लक्षात ठेवेल. मित्रांनो, ह्या पुस्तकातून आपण एक गोष्ट शिकलो की कॉपी करणं सोपं असतं, पण निर्माण करणंच म्हणजे खरं यश. आजपासून स्वतःला विचारा, मी एकावरून अनेक जातोय की झिरो टू वन? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण दररोज अशाच प्रेरणादायी पुस्तकांमधून नवीन विचार घेतो. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, the power of now, Eckhart Tolle. हा व्हिडिओ तुम्हाला वर्तमानात जगण्याचं खरं सामर्थ्य शिकवेल. तोपर्यंत विचार करा, निर्माण करा आणि स्वतःचं भविष्य घडवा. मी आहे तुमचं नाव आणि हे आहे BookBoli.